हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर खूप दिवस झालं परिचा बड्डे होऊन. परिचा बड्डे असतो फेब्रुवारीमध्ये. तर मी त्यावेळेस ब्लॉगिंग थोडंसं थांबवलं होतं. एक महिना ब्लॉगिंग काय केलं नव्हतं मी आणि आता परत पुन्हा मी ब्लॉगिंगला स्टार्ट केलं आहे. तर मी काही क्लिप्स घेऊन ठेवलेल्या आहेत तिच्या बड्डेच्या, तर त्या तुमच्यासोबत मला शेअर करायच्या आहेत. जास्त मोठा बड्डे काही केलेला नाही आहे, फक्त घरगुती बड्डे केला होता. तर तेच मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. आणि कलिंगड ज्यूस पण मी बनवलेला आहे. कलिंगड ज्यूस मी कसा बनवला आहे हे जर बघायचं असेल तर व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. आणि चला, कोणी अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चला स्टार्ट करूया आता व्हिडिओला. सगळ्यात अगोदर परिच्या बड्डेची जी क्लिप बघायची आहे ना तुम्हाला, त्याच्या अगोदर मी तिला बड्डेला ड्रेस घेतला होता ना, तर त्या ड्रेसची अनबॉक्सिंग परीनेच केलेली आहे. आणि ते मी तुम्हाला दाखवणार आहे की मी तिला बड्डेला कसा ड्रेस घेतला होता. तिची ना खूप दिवसापासून इच्छा होती. चला तर मग बघूया आपण. व्यवस्थित कापा, नाही तर ड्रेसच फाडून ठेवशील. काढ आता ड्रेस बाहेर, कागद सेट कर. बघू ते काय.
आतमध्ये पण दिलंय. भाग्यवरती बी काय.
थांब थांब थांब. Guess the spot, participate in this contest and win an exciting gifts. बर, चला आता ड्रेस ओपन कर ग बाळा.
हो.
चिकट लावलेला असेल ना ते, त्याच्यामुळं. काढ पटपट, किती वेळ लावतेस. माझा ड्रेस असता तर मी पटकन ओपन केला असता. वाव, काय कलर आलाय भारी. परीची मज्जा आहे बाबा, बड्डे गर्लची मज्जा आहे. मस्त ड्रेस आला परीला, मस्त. पण आता साईज केवढी आली माहीत नाही. राहू दे, ते कागद त्यालाच आहे ना.
बरोबर आहे. हा, मी ते नंतर
हा, ते नंतर काढू. आधी ड्रेस बघ हाईटला केवढा आहे.
ओके.
उशी ठेव बाजूला. थांब थांब थांब, इथंच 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 उभा राहा म्हणजे दिसशील. पुढे ये थोडंसं. अरे वा, बरोबर आलाय परी, ड्रेस बरोबर आलाय. एवढाच पाहिजे होता आपल्याला, हे का नाही?
मस्त मस्त ड्रेस आला, मस्त छान आहे. मी झूम करून दाखवू का तुम्हाला ड्रेस? हे बघू शकताय, स्ट्रॅप आहे त्याला छानपैकी, वरती असे स्ट्रॅप दिलेले आहेत. त्याच्यानंतर पुढे बटन्स पण आहे आणि डेनिममध्ये आहे हा ड्रेस. खूप आवडला होता. मी खूप दिवसापासून माझ्याकडे विशलिस्टमध्ये होता आणि माझ्या डोक्यात होतं की परीच्या बड्डेला नेमका हा ड्रेस घ्यायचा, म्हणून मग मी बड्डेला अगोदरच 2-3 दिवस अगोदरच मागवलेला आहे. आणि तुम्हाला कसा वाटला हा ड्रेस मला नक्की सांगा. तर मस्त आहे का डेनिम ड्रेस? परी घालून दाखवशील सगळ्यांना? नाही तर आपण बड्डेच्या दिवशी दिसेल त्यांना.
नाही, मला ट्राय करायचं आहे.
नको, आपण बड्डेच्या दिवशी मग फोटो वगैरे छान छान, हेअरस्टाईल छान छान करून मस्त ड्रेस मग फोटो काढूया. आता कसं
हे पहिलेच असतं असं?
हां हां, तसंच असतं, ते काढायचं नाही, ते स्ट्रॅप्स असतात आणि हे खांद्यावर येतं. ठीक आहे, सैल नाही करायचं, म्हणजे ढिल्लं नाही करायचं ते, नाहीतर मग फिनिशिंग बिघडून जाते. एवढं बस होतात तुला बंद. छान आले, मस्त आहे स्ट्रॅप, बघू दे. कपडा पण भारी आलाय बरं का, डेनिमचा कपडा आहे. मला डेनिमचे कपडे खूप आवडतात. मला अजून एक डेनिमचा ड्रेस मागवायचा आहे माझ्या स्वतःसाठी, तो पण लवकरच मागवेन, ते पण तुम्हाला दिसेल. आणि असाच एक अजून एका मागवायचा आहे मला माझ्या काऊसाठी. काऊ राहिलीच नाही आणि राहिली किती 3-4 दिवसच राहिली आणि मग तेवढ्या दिवसात लगेच ड्रेस येत नाही ना ऑनलाईन. तर आता ती उन्हाळ्याच्या सुट्टीला आली ना की तिच्यासाठी पण मी असा एक ड्रेस घेणार आहे. मला तिला पण एक ड्रेस घ्यायचा आहे असा सेम सेम, परी आणि काऊ दोघे सेम सेम झाल्या पाहिजे त्यासाठी. तर खूप मस्त कपडा आला आहे, असा सेम घेणार मी काव्याला एक, आहे की नाही परू?
हा.
तर कसा वाटला तुम्हाला हा ड्रेस मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. धर का असं व्यवस्थित परी. मस्त ड्रेस आलाय, छान ड्रेस आलाय. तर कसा वाटला तुम्हाला हा डेनिम ड्रेस नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि
शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
बड्डेच्या दिवशी तिचा बड्डेचा ब्लॉग येईल, मग तो पाहायलासुद्धा विसरू नका. 19 फेब्रुवारी म्हणजे शिवजयंतीला माझ्या घरामध्ये एक परी जन्माला आली आणि तीच ही परी आहे. तुम्हाला रोज व्हिडिओमध्ये बघायला मिळते. तर बड्डेच्या दिवशी परीची अशी फरमाईश होती की मम्मी तू पण डेनिम ड्रेस घाल आणि मी पण घालते, म्हणजे आपण दोघीही सेम सेम होऊ. तर मी आता तिचं औक्षण करून घेते आहे. संध्याकाळच्या वेळेला औक्षण करते मी लक्ष्मी येण्याच्या टायमाला. Happy birthday.
Thank you.
बड्डेच्या दिवशी परीची ख्वाहिश होती की तिला रसमलाई केक हवा होता, त्याच्यामुळे रसमलाई केक आणलेला आहे. आणि आता केक कटिंग करून घेतो, कारण उशीर पण खूप झालेला होता आणि अजून जेवण पण बनवायचं होतं मला. आणि आज आम्ही बाहेर पण गेलो होतो मूव्ही बघायला.
आज तिचा बड्डे असल्यामुळे आम्ही छावा मूवी बघितला आणि ती खरंच खूप खुश झाली, खूप इमोशनल पण झाली. आणि आज बड्डे आहे तर तुम्ही पाहू शकताय खूप खुश आहे. तर happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Tanvi, happy birthday to you. तर अशा प्रकारे साधा सिंपल एकदम तिचा बर्थडे आम्ही घरच्या घरी केलेला आहे. प्रत्येक वेळी छान असतो बड्डे, पण ह्यावेळेस थोडासा एकदम सिंपल मी केलेला आहे आणि छान झाला बड्डे. तिच्या आवडीच्या सगळ्याच गोष्टी होत्या, अजून काय पाहिजे ना. कसा आहे केक?
मस्त.
आवडला?
हो. बघ ना कसं केलं हे लाईन्स, बघ ना हे अशा खालच्या.
तर आमच्या इथे ना सोसायटीमध्ये खाली छावा मूवी दाखवण्यात येणार होता, कारण ही थीम आहे ना प्रत्येक गावागावामध्ये अवलंबवलेली आहे. जवळजवळ 40 का 42 गावांमध्ये आता सध्या ही मूवी दाखवण्यात आलेली आहे आणि प्रत्येकाला बघायला मिळते, कारण प्रत्येकजण थिएटरमध्ये जाऊन बघू शकत नाही. त्याच्यामुळे ही थीम खरंच खूप छान आहे आणि आमच्या सोसायटीमध्ये आज दाखवण्यात येत होती, त्यामुळे आम्ही पण सगळे जाणार आहोत. तर आता जस्ट आले मी परीला घेऊन स्कूलमधून आणि येता येता मी कलिंगड आणले. मी दाखवते केवढं मोठं कलिंगड आहे. तर हे असं एवढं मोठं कलिंगड मी आणले, 50 रुपयाला मला मिळालं एवढं मोठं कलिंगड. तर आता मी ती कापणार आहे आणि मग फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवणार आहे. असं जर ठेवलं ना तर लवकर थंड होत नाही, म्हणून मग कापून व्यवस्थित त्याचे काप करून ठेवून देते फ्रीजमध्ये, नंतर थोड्या वेळाने खायला होईल. तर कुणाकुणाला कलिंगड आवडतं मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. मला तर खूप आवडतं कलिंगड, मला तीनही टाईम दिलं ना कलिंगड तरीसुद्धा चालेल, इतकं कलिंगड आवडतं. तर चला आता पहिलं कापते पटपट. मी कलिंगड जेव्हा घ्यायला गेली ना त्यावेळेस मी कटिंग करून आणायचं लक्षातच नव्हतं, कारण आतून लाल आहे की नाही माहीत नाही. तर आता मी कट करून बघणार आहे निघते की नाही लाल. तर लाल तर दिसत होतं. तर आता मी तुम्हाला दाखवते, पूर्ण कलिंगड लाल निघलेलं आहे आणि छान वाटलं. मागच्या वेळेस आम्ही निगडीमधून येताना आणलेलं ना ते खूप पांढरं होतं, पण हे खूप चांगलं निघालं. तर मी कलिंगड कापून फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवलं होतं. त्याच्यानंतर मग मी हा ज्यूस बनवलेला आहे घरच्या घरी. मला कलिंगड असं खाण्यापेक्षा ज्यूस प्यायला खूप आवडतो, परीला पण आमच्या आवडतो, त्यासाठी बनवलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.